इनफॅक्ट मी म्हणतो ना, आई ज्या वेळेला रिलीज झाला ना, तर मला अजिबातच टेन्शन नव्हतं. म्हणजे मला ते काही माहितीच नव्हतं हिट फ्लॉप.
हं, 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 हं.
आपण एक पिक्चर केला आहे, रिलीज करू.
हं.
बरं, पैसा एकूण एक माझा होता, त्यामुळे ते एक ते एक वेगळं टेन्शन असतं की तुम्ही कुठेतरी रिस्पॉन्सिबल फील करता की कोणीतरी पैसे टाकलेत, तो काय म्हणेल.
हं. बरोबर, बरोबर. नंतर येत गेले सिनेमे एका पाठोपाठ एक.
पण प्रेशर रिलीजच्या आधी असतं, म्हणजे असतं त्याला काही आत आता खूप आहे, खूप आहे.
हं. हं. आता अगदी दोन दिवस राहिलेत म्हणजे. हां.
त्याचं कारण पण वेगळं आहे. हा पिक्चरच जवळजवळ माझा, मला वाटलेला हा साधारण साडेसात आठ कोटीत होईल, हा होईपर्यंत माझा साधारण एक तेरा कोटी झालेला पिक्चरचं बजेट.
हं, हं.
फक्त दोन,
पण प्रेक्षकांच्या माहितीसाठी तेरा कोटी म्हणजे आपण त्याला बिग बजेट म्हणू शकतो मराठीच्या दृष्टीने विचार केला तर.
हो, मराठीतलं बिग बजेट म्हणू शकतो ना. हो. आणि त्यात मी सांगतो ना की शिवाजी महाराजांचा आणि त्याच्याबरोबर आलेला त्याचा घोडा, हे दोन घोडे शूटिंगला, त्या घोड्यांचंच माझं बिल एकोणीस लाख रुपये.
हं. बापरे!
म्हणजे मला नवीन चार घोडे घेता आले असते.
<chuckles>
पण हे हे मी कधी आपण करत जातो ना, त्यामुळे ते पण प्रेशर माझ्यासाठी नाही, ते प्रेशर त्या प्रोड्युसरसाठी आहे.
हं, हं, हं. हं.
कारण त्यांनी इतके चांगले प्रोड्युसर मिळणं नाही, म्हणजे शोधून मिळणं नाहीत, तितके करेक्ट प्रोड्युसर मिळाले. म्हणजे मी कधी त्यांना फोन बिन केला तर तेच मला सांगतो, हे काय प्रेशर घेऊ नको, मस्त होणार आहे, काय टेन्शन घेऊ नको, काय काळजी घेऊ नको.
हं.